नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या आपल्या या व्लॉगमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज गौरी हळदी कुंकाच्या दिवशी आम्ही आमच्या सोसायटीमध्ये हळदी कुंकवासाठी गेलो होतो. त्यातील काही ठिकाणी असणाऱ्या गौराईचे फोटोज मी काढले आहेत. खूप छान छान डेकोरेशन सर्व महिलांनी केले होते. खूप छान अशी लाईट आणि त्याचप्रमाणे खूप छान असे डेकोरेशनच्या सर्व वस्तू ठेवून गौराईची सजावट करण्यात आली होती. खूप मस्त अशा रांगोळ्यासुद्धा काढल्या होत्या. गौरी गणपतीच्या सणांच्या वेळेस एक वेगळाच उत्साह सर्वांमध्ये असतो. आजकाल थीमनुसार सुद्धा डेकोरेशन्स केले जातात. गौराईसाठी विविध प्रकारचा फराळ सर्वांनी बनवला होता. गौराईच्या साड्यासुद्धा खूप आकर्षक पद्धतीने एकदम व्यवस्थित नेसवल्या जातात. मी एका ठिकाणी गौराईसाठी गेले होते, तिथे अशा पद्धतीने बसवलेल्या गौराई होत्या. खूप छान वाटत होत्या आणि डेकोरेशनसुद्धा खूप मस्त केलं होतं त्यांनी. पुन्हा भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.